हे युवान चॉंग यांचे स्मारक आहे. नालंदामध्ये आम्ही पहिल्यांदा यांच्या स्मारकाला भेट द्यायला आलो. यांच्या स्मारकामुळे नालंदाचे महत्त्व पुन्हा उंचीवर पोहोचले आहे. विद्याव्यासंगी चिनी प्रवासी युवान चॉंग यांचा जन्म सहा एप्रिल सहाशे दोन रोजी चीनच्या हेनान प्रांतातील चेनलिउ येथे झाला. आता ती कैफेंग नगरपालिका आहे. वयाच्या विसाव्या वर्षी ते बौद्ध भिक्खू बनले. त्यामुळे बुद्ध जन्मभूमीला बघण्याच्या आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाला जाणण्याच्या प्रचंड जिज्ञासेपोटी वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्यांनी भारताचा प्रवास सुरू केला. त्यांनी आपल्या देशाच्या परदेशी प्रवासावरील बंदीला झुगारून खोतानसारख्या मध्य आशियाई शहरांमधून भारतात प्रवेश केला. ते राजा हर्षवर्धन यांच्या काळात आले. तो काळ होता इसवी सन सहाशे एकोणतीस ते इसवी सन सहाशे पंचेचाळीस दरम्यानचे सोळा वर्ष. तिथे त्यांनी चीनवरून भारतात येतवर कसा प्रवास केला, भारतात राहून कुठे फिरले आणि कसे परतले याविषयी सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. त्यांनी इतर ठिकाणांबरोबरच आता आपण आहोत या बिहारमधील प्रसिद्ध नालंदा विद्यापीठाला भेट दिली. इथे त्यांनी शीलभद्र या ज्ञानसम्राट भिक्षूसोबत अभ्यास केला. नालंदा विश्वविद्यालयात त्यांनी पाच वर्ष अध्यापनाचे काम देखील केले. तसेच थेरवाद आणि महायान पंथाच्या बहुतेक ग्रंथाचा अनुवाद पण केला आणि महत्त्वपूर्ण अशा अनेक ग्रंथांचे भाषांतर करून त्यांनी वीस घोड्यांच्या ताफ्यावर भारत सोडला. भारतातील बहुतेक बौद्ध स्थळांची माहिती युवान चॉंग यांच्या अमूल्य अशा प्रवास वर्णनाच्या नोंदीतून मिळते. यासाठीही त्यांचे आम्हा भारतीयांवर अनेक अनेक उपकार आहेत. विद्याव्यासंगी युवान चॉंग हे त्या काळचं अद्भुत रसायन होतं. प्रखर ज्ञानलालसा बाळगणाऱ्या युवान चॉंग यांनी अवघा भारत पिंजून काढला. बुद्धभूमीला जाणून घेतले. बौद्ध संप्रदायाविषयी प्रचंड ज्ञानसाठा करून मायदेशी परतले. सर्वप्रथम या प्रखर जिज्ञासा पुरुषाच्या महत्त्वाच्या स्मारक स्थळाला आम्ही भेट द्यायला आलो. इथे आम्ही त्यांच्या पुतळ्यासमोर, त्यांच्या स्मारकासमोर काही फोटो काढले आणि निघालो.
आम्ही मुख्य प्राचीन नालंदा विश्वविद्यालयाच्या गेटजवळ आलो आहोत.
ये श्राइन हो गया, temple, shrine means temple.
Shrine. Temple. Hmm.
eighty feet height image of Lord Buddha was there, but that is damaged in excavation.
वो टेराकोटा में थी या किस किस मीडियम टेराकोटा में?
वो जो था ना टेराकोटा, टेराकोटा में उसको अष्टा कोई सिक्स सेंचुरी बी सी का जो पीरियड है ना, इतिहास में काफ़ी महत्वपूर्ण रखता है, क्योंकि ये पीरियड लॉर्ड महावीर और बुद्ध के जन्म और निर्वाण से रखता है.
अच्छा, इसलिए डैमेज। हम्म हम्म
तो लॉर्ड महावीर का भी यहाँ आना हुआ था अपने पीरियड में. तो उस समय nalanda नाम का कोई विश्वविद्यालय कुछ भी नहीं था, आमों का बगीचा, जहाँ लॉर्ड महावीर अपने जीवन का तीन चतुर्मास बिताए.
हम्म हम्म हम्म,
चतुर्मास का मतलब एक वर्ष का चार महीने वर्षावास.
बराबर.
तो इस तरह से उन्होंने तीन चतुर्मास किया. उनके जाने के बाद एक्चुअली लॉर्ड महावीर उम्र में भी बुद्ध से बड़े थे, इसलिए वो पहले आए और वो चले गए. तीन राजाओं द्वारा बनाए जाने के कारण इसका हाइट हो गया पैंतालीस फुट.
अच्छा.
लेकिन बारहवीं सदी में तुर्की आक्रमणकारी बख्तियार खिलजी इसको पूरी तरह से नष्ट किया, आग लगाई.
हम्म हम्म.
कहा जाता है कि जब बख्तियार खिलजी आग लगाई थी उस समय nalanda vishvavidyalaya में तीन वर्ल्ड फेमस लाइब्रेरी थी.
अच्छा.
तो इसकी खुदाई उन्नीसवीं सदी में एक ब्रिटिश आर्कोलॉजिस्ट थे जिसका नाम था लॉर्ड केनिंघम, उन्हीं के डायरेक्शन में इसकी खुदाई नाइनटीन फिफ्टीन टू थर्टी सेवन हुआ.
हम्म हम्म
उसके बाद ये हमारे सामने आया. आज जो मैं आपको ये सारी बातें बतला रहा हूँ ये ह्वेनसांग की डायरी से आधारित है.
हम्म हम्म
अगर वो डायरी नहीं होती तो पता नहीं आपका nalanda का कोई भी विषय.
हम्म, कोई हम्म, बराबर.
तो ह्वेनसांग एक्चुअली कई लेख लंबा समय बिताया था स्टूडेंट और टीचर के रूप में.
हम्म हम्म
तो जो चीज़ें उसने देखी उसको अपनी डायरी पे लिखा और वो डायरी हमारा इतिहास है.
हम्म हम्म
उसने लिखा था कि उस समय विश्वविद्यालय का एरिया दस किलोमीटर लंबा, पाँच किलोमीटर चौड़ा था.
हम्म
पढ़ने वाले विद्यार्थियों की संख्या थी दस हजार पंद्रह सौ टीचर. लेकिन अभी जो खुदाई हुआ है मात्र वन स्क्वायर किलोमीटर, अभी नौ किलोमीटर लंबा चार किलोमीटर चौड़ा बाकी है, जिसपे कई गांव बसे हैं.
हम्म
कृषि कार्य हो रहा है, इसलिए गवर्नमेंट अलाउ नहीं किया है खुदाई का. हम जो देखेंगे ये एक स्क्वायर किलोमीटर एरिया की खुदाई को. अब चलें सर स्लोली. जो भारत में सेटअप हुआ उसका नाम था तक्षशिला यूनिवर्सिटी.
हम्म हम्म
जब भारत बटा वो चला गया पाकिस्तान में. ये दूसरा एस्टेब्लिशमेंट है. तीसरा था विक्रमशिला विश्वविद्यालय जो भागलपुर में पड़ता है, वो भी.
सारीपुत्त यांचे जन्म व निर्वाणस्थळ म्हणजेच प्राचीन nalanda vishvavidyalaya होय. इसवी सन पूर्व सहावे शतक भगवान महावीर आणि बुद्ध यांच्या काळापासून नालंदाच्या ऐतिहासिकतेचे पुरावे सापडतात. हे बुद्धाच्या सर्वात प्रिय शिष्यांपैकी एक सारीपुत्त यांचे जन्म ठिकाण तसेच निर्वाण ठिकाण म्हणून देखील प्रसिद्ध आहे. एक विश्वविख्यात शैक्षणिक संस्था आणि प्राच्यकला संस्कृतीचे महाविहार म्हणून सहाव्या शतकातच याची ओळख झाली, जेव्हा अनेक दूरच्या देशांतून बौद्ध भिक्खू ज्ञान प्राप्त करण्यासाठी येथे येत असत. या विश्वविद्यालयाशी संबंधित विद्वानांमध्ये नागार्जुन, आर्यदेव, वसुबंधू, धर्मपाल, गुविष्णू, असंगा, शीलभद्र, धर्मकीर्ती, शांतरक्षित इत्यादी ज्ञानोपासक प्रमुख आहेत.
याशिवाय प्रसिद्ध चीनी प्रवासी, आपण आत्ताच ज्यांच्या स्मारकाची भेट करून आलो ते युआन च्वांग आणि इतसिंग यांची नावे देखील विशेष उल्लेखनीय आहेत. त्यांनी आपल्या प्रवास वर्णनात नालंदातील विहारे, मंदिरे, स्तूप आणि येथील जीवनशैलीचे तपशीलवार वर्णन केले आहे. या विद्यालयात दहा हजार विद्यार्थी शिकायचे आणि दोन हजार प्राध्यापक शिकवायचे.
मोनास्ट्री का मतलब जहाँ विद्यार्थी रहते पढ़ते थे, तो हम लोग अभी मोनास्ट्री में हैं। इस तरह से एक मोनास्ट्री में ऐसे छोटे छोटे तीस कमरे चारों तरफ, एक रूम एक विद्यार्थी।
इतने छोटे कमरे?
हाँ, तो एक स्टूडेंट के लिए सफिशिएंट एरिया है, मात्र एक ही सिंगल स्टूडेंट।
अच्छा
अगर उस समय दस हजार स्टूडेंट हो हैं तो समझिए कि दस हजार कमरे और पंद्रह सौ टीचर के लिए, लेकिन खुदाई टेन परसेंट है, इसलिए अभी ग्यारह मोनास्ट्री और छह चैत्य मिला है। मैंने जो आपको बतलाया था पीछे कि वो जो आप डाउन देख रहे हैं तो डाउन आप कुमार गुप्त से जोड़ेंगे।
हम्म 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 हम्म
आर्कोलॉजी पाँच फीट दिखा रहा है, इसका मतलब ग्राउंड लेवल दस फीट और नीचे चलेगा।
हम्म
हम लोग हर्षवर्धन के पीरियड में हैं, हर्षवर्धन उसको फिल किया और यहाँ से पंद्रह फीट ऊंचाई बढ़ा दी। अब इसको ढक दिया तीसरा राजा देवपाल, और वो जो दीवार का टॉप है वहाँ से एक और चला पंद्रह। जब बख्तियार खिलजी का आक्रमण हुआ, ऊपर का हिस्सा था इसलिए वो पूरी तरह से डैमेज।
हम्म हम्म हम्म.
तो रूम के आगे बरामदा,
बट जलाने से ईंटें जल.
ईंटे का जला हुआ एविडेंस मिला, वो भी जले हैं जिसको आप देखेंगे
हाँ हाँ. अच्छा. अच्छा.
या शिक्षण केंद्रात धर्मशास्त्र, व्याकरण, तर्कशास्त्र, खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र आणि तत्वज्ञान इत्यादी विषयांचा अभ्यास होत होता. शिलालेखातील पुराव्यानुसार या शैक्षणिक संस्थेचा खर्च समकालीन शासकांनी दिलेल्या अनेक गावांच्या महसुलातून केला जात असे. nalanda mahavihar प्राचीन काळातील महान विद्यापीठांपैकी एक म्हणून ओळखले जाते. याची स्थापना गुप्त सम्राट कुमारगुप्त पहिला इसवी सन चारशे तेरा ते इसवी सन चारशे पंचावन्न याने केली होती. कन्नौजचा राजा राजा हर्षवर्धन इसवी सन सहाशे सहा ते इसवी सन सहाशे सत्तेचाळीस आणि पूर्व भारतातील पाल शासक आठवे आणि बारावे शतक यांच्या काळातही या प्रख्यात महाविहाराला राजेशाही आश्रय मिळत राहिला. नंतरच्या सेन राजवंशाच्या काळापासून या महान विश्वविद्यालयाची ख्याती हळूहळू कमी होत गेली. परंतु इसवी सन बाराशेच्या सुमारास बख्तियार खिलजीच्या हल्ल्यामुळे नालंदाची कीर्ती पूर्णपणे नष्ट झाली असे सांगितले जाते.
हम वो रहते पढ़ते हैं। प्रत्येक मोनास्ट्री के ये चारों तरफ कमरे बने हैं, एक एक रूम एक एक विद्यार्थी।
हम्म
रूम के आगे बरामदा, इसके आगे आंगन हो गया सारा, जहाँ उनकी पढ़ाई होती थी।
हम्म
तो जो लोग यहाँ रहते थे वही अपने आंगन में पढ़ेगा, ऐसा नहीं कि ये मोनास्ट्री यहाँ पढ़ेगा और यहाँ वाले कहीं, माने all are separate from each other.
हम्म. मतलब डिफरेंट अलग अलग क्लास जैसे होती है.
और हाँ, अलग अलग classes, subject wise teacher change होगा।
रास्ते के इधर सारा एरिया हो गया चैत्य एरिया, मतलब मंदिरों का हिस्सा. वो जो दूर दूर तक किला आप लोग देखेंगे वो सभी कभी बुद्ध के ग्रांड टेम्पल हुआ करता था, लेकिन आज एक मिला वो म्यूजियम में रखे हुए।
परंतु विचारपूर्वक बघता जाणवते की बौद्धद्वेष्ट्या स्थानीय दुष्टशक्तींच्या सहाय्याशिवाय खिलजींचे हे कृत्य करण्याचे धाडस होणे शक्य नव्हते. खिलजींच्या या कृत्यांचा प्रतिकार करण्याविषयी सेन राजवंशही उदासीन असावे, कारण ते बौद्ध विचार विरोधी होते असे अभ्यासक सांगतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे सदतीस आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे ब्याऐंशीने केलेल्या उत्खननात एक चौरस किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेल्या परिसरात सहा विटांनी बांधलेली मंदिरे आणि अकरा विहारांची सुनियोजित मालिका उघड झाली. अंदाजे तीस मीटर रुंद उत्तर दक्षिण मार्गाच्या पश्चिमेला मंदिरे आणि पूर्वेला विहारांची मालिका आहे. सर्व विहार आकार आणि संरचनेमध्ये जवळजवळ सारखीच आहेत. सर्वात महत्त्वाची रचना म्हणजे दक्षिणेकडील विहार क्रमांक तीन, ज्यांच्या बांधकामाचे सात टप्पे होते. हेच ते तथागत गौतम बुद्धाचे शिष्य सारीपुत्त यांचा इथेच जन्म झाला आणि इथेच निर्वाण घडले. त्यामुळे इथे एक महाविहार बांधण्यात आले. पुढे पुढे हेच महाविहाराची वाढ होत होत एका विश्वविद्यालयाच्या रूपात समोर आले. त्यालाच nalanda vishvavidyalay या नावाने जगभर ओळखले जाऊ लागले. ह्याच सारीपुत्त यांच्या महाविहाराजवळच लहान लहान आकारांच्या मनोती स्तूपांचा एक मोठा समूह आहे. विहार आणि मंदिरांच्या अवशेषांसह दगड, पितळ तसेच तांब्यांपासून बनविलेल्या अनेक मूर्ती आणि उत्खननातून कलाकृती प्राप्त झाल्या आहेत. यापैकी अवलोकितेश्वर बुद्ध, मंजुश्री, तारा, प्रज्ञापारमिता, मारीची, जांभळ इत्यादी तसेच बुद्ध मूर्ती, विष्णू, शिवपार्वती, महिषासुरमर्दिनी, गणेश, सूर्य आदी जातक कथांतील बोधिसत्वांच्या मूर्ती प्रमुख आहेत.
तो ही बना दिया. नीचे का जो पहला स्टेयर देख रहे हैं वो कुमार गुप्त का, दूसरा हर्षवर्धन, तीसरा देवपाल, जैसे बिल्डिंग बतलाया जा रहा है, एक के ऊपर दूसरा तीसरा.
बरोबर बरोबर.
लेकिन इतिहास कहता है कि इस स्तूप का कंस्ट्रक्शन सेवन टाइम सात राजाओं ने किया. तो जो चार कंस्ट्रक्शन बीसी का है, मतलब
सारी पुस्तक का जो आप बता रहे हैं स्तूपा, वो नीचे है क्या इसके?
हाँ, अस्थि नीचे रखा हुआ है सेंटर में, इस कंस्ट्रक्शन के ठीक सेंटर में
तीन बार काम हुआ बोलते हैं,
चार सात बार काम हुआ.
सात बार.
हाँ, इसके बारे में कहा गया है कि sariputt stupa was constructed into seven times. तो जो चार कंस्ट्रक्शन होता है वो तो एक सेमी सर्किल होता है पैगोडा शेप में, तो ये पैगोडा शेप में बना, तो लेयर ओवर लेयर पड़ता गया, इसके आकार और ऊंचाई बढ़ते चला गया. लेकिन कुमार गुप्त जब एडी में इसका कंस्ट्रक्शन दिया तो ऊंचाई बढ़ने के कारण ऊपर जाने के लिए एक सीढ़ी बना दिया.
ऊपर स्तूप का मेन पहचान क्या होता है कि ऊपर जो है ना एक चौकोर रहेगा दीवार जैसा, उसके सेंटर में बुद्ध की मूर्ति रहेगी और उसके ऊपर एक छतरी रहेगा, तो ये स्तूप का पहचान है। लेकिन वो तो बख्तियार खिलजी ऑलरेडी नष्ट कर दिया था, तोड़ डाला था इस तरह से, और खुदाई भी नीचे से नीचे मिल रहा था। लेकिन जब ये बात लॉर्ड कनिंघम को पता चलता है तो उसने कहा कि वहाँ एक बहुत विशाल स्तूप है, कहीं वो हिस्सा तो नहीं है, लेकिन पता चलने से पहले वो हिस्सा टूट चुका था। सारी जब सांची का स्तूप देखेगा ना तो वो इस तरह से सेमी सर्किल से, तो वैसा ही शेप होता है.
सांची का, हाँ देखिए, हाँ हाँ, हम्म हम्म हम्म।
याशिवाय भित्तिचित्रे, ताम्रपट, दगडविटांवर कोरलेले शिलालेख, फलक, नाणी, टेराकोटा, मातीची भांडी इत्यादींचा शोधही उल्लेखनीय आहे. या सर्व कलाकृती आणि पुरातन वास्तू भारतीय पुरातत्व विभागाच्या स्थानीय संग्रहालयात दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. या महाविहाराच्या निर्माण काळापासून तर नष्ट होण्यापर्यंत उत्क्रांत होत गेलेल्या छोट्या छोट्या विहार, स्तूप आणि मूर्तिकलांचा आम्ही मनस्वीपणे आनंद घेतोय, जाणून घेतोय बुद्धांशी संबंधित इतिहास आणि प्राचीन विश्वविद्यालयाची महानता. सहज उपलब्ध होणाऱ्या ग्रंथांचा आधार घेऊन मांडणी करणारे इतिहासकार व अभ्यासक म्हणतात, लुटारू बख्तियार खिलजीने नालंदा विश्वविद्यालयाला जाळले, त्यामुळे देशभर हेच मत रूढ करण्यात प्रचारक इतिहासकार सफल झाले आहेत. आणि दुसरीकडे शोधक वृत्तीचे पुराव्यांचा आधार घेऊन लेखन करणारे इतिहासकार अभ्यासक तर्काला धरून मांडणी करताना म्हणतात, इसवी सन बाराशे तीन मध्ये तुर्कीवरून बख्तियार खिलजी दिल्लीत येतो, मग तो नालंदाला येतो, त्या परिसरातील इतर विद्यालयांना सोडून फक्त नालंदाला जाळतो. हे मत सहज मान्य करावे असे नाहीच आहे. दुसरी गोष्ट, त्याला कोणी स्थानीय राजा, जमीनदार, जनता कोणीही विरोध करत नाही. खरे तर या ज्ञानदानाच्या ठिकाणांवरून तुर्कीच्या बख्तियार खिलजीला काय फायदा होणार होता? आणि मुख्य म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट ही की सहा महिन्यापर्यंत जळत असणाऱ्या या विश्वविद्यालयाला विझवण्याचे कोणाकडूनच प्रयत्न होत नाही, हे जरा पचायला कठीण आहे. या साऱ्या घटना शंकात शंका आणि प्रश्नच प्रश्न उभे करण्याचे काम करतात. असो, त्या काळात धूर्तपणे डाव साधणारी ती वर्चस्ववादी शक्ती काम करत होती. एवढा प्रदीर्घ काळ लोटूनही माणसांच्या मनामेंदूतून भेदाभेदाची भावना किंचितही वजा होत नाही. याचे कारण हुकूमतबाज शक्ती धर्माभिमान, जात्याभिमान सतत जिवंत ठेवण्याचे काम करत आली आहे, हे स्पष्ट आहे. पुढे आलेले पुरावे प्रामाणिकपणे स्वीकारत त्या आधारे इतिहासकारांनी सत्याची मांडणी केली तर भारताचा उज्ज्वल इतिहास सर्वांसमोर येईल आणि आजपर्यंत धर्म, पंथ, जात प्राबल्य कसे उत्क्रांत होत आले आहे याचे नीट आकलन आकलन होण्यास मदत होईल. परंतु व्यक्तिगत मतभेदापायी, स्वार्थापायी वास्तविकता कडून आलेले जाणकार जेव्हा सत्याचा अपलाप करतात तेव्हा जाणवते की ही धूर्त शक्ती दीर्घकाळपर्यंत आपला वर्चस्ववाद, आपला विशेषाधिकार कसा कायम ठेवत आली. ते ते काहीही असो, सत्य काय आहे हे अभ्यासकांनी वा इतिहासकारांनी प्रामाणिकपणे मांडायला हवे.
वस्तुस्थिती अशी आहे की सम्यक बौद्ध परंपरेच्या विरोधात असलेले स्थानिक शासक आणि त्यांचे जमीनदार आणि सहकारी यांनी बख्तियार खिलजीला नालंदा महाविहारावर हल्ला करण्यास, जाळण्यासाठी आणि हजारो शांतताप्रिय बौद्ध भिक्खूंना ठार मारण्यासाठी प्रेरित केले होते. बौद्ध ग्रंथ जाळण्यात त्यांचा काही फायदा झाला नाही. तिथल्या राज्यकर्त्यांना आणि वर्चस्ववादी परंपरेच्या अनुयायांनाच फायदा झाला असेही काही अभ्यासकांचे मत आहे. आजच्या बिहार आणि बंगालच्या भागावर बाराव्या शतकाच्या मध्यांपर्यंत पाल घराण्याचा शेवटचा शासक गोविंदपाल याने राज्य केले. त्यानंतर लवकरच या प्रदेशातील सत्ताधारी सेन राजवंशने गोविंदपालचा पराभव केला आणि त्यांच्या कार्यकाळात सेन राजवंश शासक होता. त्यांनी बौद्ध मठाचे ब्राह्मण धर्मानुसार परिवर्तन करण्याचे काम केले. या सगळ्या इतिहासात घडून गेलेल्या गोष्टी आहेत. शेवटी इतिहास हा इतिहास असतो, त्यात चांगले वाईट असे काही नसते. तो असतो तसा सत्य सांगण्याचा प्रामाणिकपणा हवा. ज्यांना सत्तेची चाड आहे ते सत्यच सांगण्याचा प्रयत्न करतील. आम्ही आतावर नालंदाची सैर केली, nalanda या विश्वविद्यालयाला जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि जे जसे समजले, माहिती कळली तशी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली. ती आपल्याला कशी वाटली हे कॉमेंट्स करून कळवा आणि तसेच लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू परत पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.